श्री. शकता. या काळात नशिबाच्या पाठिंब्यामुळे पदोन्नतीची शक्यता निर्माण होऊ शकते. त्यासाठी तुम्हाला चांगल्या संधीही मिळतील. पुढची रास आहे धनु. गुरुच्या उदयामुळे धनुराशीच्या लोकांसाठी हा काळ खूप फलदायी ठरेल. या दरम्यान आपण स्वतःला सुधारण्यास सक्षम असाल. नोकरदार लोकांना प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. करिअरच्या दृष्टीने हा काळ खूप अनुकूल असणार आहे. नोकरीत तुम्ही समाधानी असाल. तुमच्या पदोन्नतीची शक्यता निर्माण झाली आहे. या दरम्यान तुमचे प्रेम जीवनही खूप चांगले जाणार आहे. या काळात तुम्हाला काही नवीन गोष्टींबद्दलही माहिती मिळेल. पुढची रास आहे मीन. मेष राशीत गुरुच्या उदयामुळे मीन राशीच्या लोकांना सकारात्मक परिणाम मिळतील. नोकरीत नवीन संधी मिळेल. एवढेच नाही तर तुम्ही प्रॉपर्टीमध्येही गुंतवणूक कराल. या काळात तुमच्या घरात काही शुभ कार्याचे आयोजन केले जाऊ शकते. नोकरदारांना नवीन संधी मिळतील, ज्याच्या प्रभावाने तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप आनंदी होणार आहात. तुमची आर्थिक स्थितीही चांगली असणार आहे. या काळात तुम्ही पैसे कमवण्यात आणि गुंतवणूक करण्यात यशस्वी व्हाल.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.